8 फेब्रुवारी 2025 रोजी एकदिवसीय आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन NKT महाविद्यालयात करण्यात आलं. ही परिषद भारतीय सामाजिक विज्ञान परिषद पश्चिम प्रादेशिक केंद्र यांच्याद्वारे प्रायोजित करण्यात आलं आहे. ही परिषद भारतीय सामाजिक विज्ञान परिषद पश्चिम प्रादेशिक केंद्र यांच्याद्वारे आयोजित करण्यात आली आहे. विकसित भारत 2047, भविष्यातली आव्हानं आणि संधी हा या परिषदेचा मुख्य विषय आहे. मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू माननीय डॉक्टर रवींद्र कुलकर्णी हे परिषदेचे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. या परिषदेचे मुख्य वक्ते श्री विषय कुकरेजा, जे कॅलिफोर्निया राज्यामध्ये आहेत, तेथून आले होते. जास्तीत जास्त शिक्षकांनी, विद्यार्थ्यांनी आणि संशोधन अभ्यासकांची या परिषदेमध्ये नोंदणी करण्यात आली. या परिषदेच्या समन्वयक डॉक्टर हिमांशी मनसुखानी, सहसमन्वयक डॉक्टर पल्लवी शहा आणि प्राचार्य डॉक्टर दिलीप पाटील यांनी केलं. या आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये 108पेक्षा जास्त शोधनिबंध सादर करण्यात आले. कार्यक्रमाचं समापन डॉक्टर विजय जोशी यांनी केलं. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.